आमचा राजा तर एकच आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांच्याशिवाय आमचा दुसरा राजा होऊ शकत नाही.
शिवरायांच्या संस्कारांचं जाणून सार मर्म, शिवरायांच्या संस्कारांचं जाणून सार मर्म, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. माय मराठीवर चढला अभिजात असा साज, माय मराठीवर चढला अभिजात असा साज, अभिमानाने जगात घुमतो मराठी आवाज, चांगले आणून दिन भाषेला नवा दिला जन्म, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, उद्योगधंदे गुंतवणुकान उत्पन्न राज्याचे देशामध्ये सगळ्यात जास्त इथलेच हो वाढले. महाराष्ट्रामध्ये आणून नौके विकासाचे पर्व, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म. हो, महायुतीनं जपलाय नेमका महाराष्ट्र धर्म.